भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार डॉक्टर bhartipawar यांनी आज दिंडोरी तालुक्यात प्रचार दौरा केला. जानोरी, मोहाडी, पालखेड, ढकांबे, रासेगाव, उमराळे, कोचरगाव, महाचे, नळवाळपाडा, निळवंडी या ठिकाणी प्रचार दौरा केला. डॉक्टर bhartipawar यांनी केवळ दिंडोरी मतदारसंघाचाच नव्हे तर संपूर्ण नाशिकचा विकास केल्याने त्यांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद लाभत आहे. यातच भर म्हणजे केंद्रीय आरोग्य मंत्रीपद मिळाल्यापासून त्यांनी अनेक आरोग्यविषयक समस्या मार्गी लागल्या आहेत. त्यामुळे दिंडोरी मतदारसंघातून शेतकरी तसेच इतर नागरिकांनी डॉक्टर bhartipawar यांना पुन्हा लोकसभेत जाण्याची संधी मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. या प्रचार दौऱ्यादरम्यान महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी मल्हारी बोडके ढकांबे. आपले भारतीय जनता पार्टीचे जे मोदी साहेब, त्यांनी आज दीडशे वर्षापासून आपला जो राम मंदिराचा मुद्दा राहिलेला होता त्या राम मंदिराचं काम केलं. जे हिंदू झोपलेले होते त्या हिंदूंना, सनातन धर्मांना जागे करण्याचं काम हे मोदी साहेबांनी केलं. त्यामुळे सर्व जनता जी आहे ती आज भारतीताई पवार व मोदी साहेब यांच्या पाठीमागे आहे.
मी संजय हरिभाऊ बोडके, ढकांबे, दिंडोरी तालुका चिटणीस. आम्ही जवळजवळ दहा वीस वर्षापासून जे काम करतो आहे, ताईंचं काम आम्हाला अतिशय योग्य वाटले. आमचे खासदार एकदम योग्य पद्धतीने काम करतात. केंद्र सरकारच्या काळात जे मंत्रिपद मिळालं ताईला, त्या काळात काही थोड्या दिवस बाकीच्या राज्यात जेव्हा ताई गेल्या तेव्हा ते इकडे दुर्लक्ष झालं थोडंसं, त्याच्यातच काही कार्यकर्त्यांनी तेवढं लावून धरले नाही, तर बाकी त्यांचं ताईचं काम एकदम योग्य आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण मनोहर गायकवाड, भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख, शाखा मंडलाध्यक्ष ब दिंडोरी आणि भारतीय जनता पार्टीनं आता नाशिक जिल्हा किसान आघाडीचं सरचिटणीस पद दिलं. आज आमच्या गावामध्ये आपल्या लोकप्रिय असे खासदार भारतीताई पवार आणि आपल्या केंद्रातल्या राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री आमच्या गावाला आजच्या लोकशाही पद्धतीने जे वीस तारखेला होणारं मतदान आहे त्या मतदानाच्या निमित्ताने आणि पाच वर्षात केलेले कामकाजाचा लेखाजोखा लोकांपुढे मांडण्यासाठी गावात येऊन गेल्या आणि गावात आल्यानंतर आमच्या गावामध्ये जल जीवन पाण्याची पिण्याच्या योजनेसाठी तेरा लाख एक्क्याण्णव हजार रुपयाची एक योजना त्यांनी दिली. तसेच सडक आप पंतप्रधान पी एम सडक योजनेमधून तीन कोटी एक्क्याण्णव लाख रुपयाचं काँक्रिटीकरण दोन किलोमीटर रस्ता आज रोजी झालेला आहे, त्याचं उद्घाटन पण झालं. असं गावात आमच्या एका छोट्याशा दोन हजार मतदारसंख्येचा असलेल्या गावामध्ये चार कोटीचे कामं आम्हाला मिळाले. आजपर्यंत कोणत्याही खासदाराने एक छोट्याशा गावाला एवढी मोठी निधी मिळते हे पहिल्यांदा ताईच्या माध्यमातून जनतेला कळालं आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला ताईने बळ दिलेलं आहे. काय ताईचा कोणत्याही कामाचा जर निरोप ताईपर्यंत गेला असेल तर ताईनं तिच्या मात्या पदाच्या आणि लोक खासदारकीच्या माध्यमातून राज आणि केंद्रीय मंत्रालयाच्या माध्यमातून मोठ्याल्या अधिकाऱ्यांना फोन करून जनतेचे प्रश्न सोडवलेले आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असो, गावातले मतदारदाता असो, ताईच्या पाठीशी भाऊ म्हणून आम्ही सर्वजण उभे राहणार आहे आणि जास्तीत जास्त मतधक्क्यानं आम्ही ताईला निवडून आणणार आहे. आणि आमचं कर्तव्य हे आहे का पुन्हा एकदा लोकशाही पद्धतीने जगात आपल्याला सर्वांना माहिती आहे, भारताचं नाव उंचावणारे आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदी चारशेचा पाराचा नारा घेऊन आलेले जे आपले भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते असो, मतदारदाता असो, हे सगळे चारशेच्या पुढं पारा आपल्याला देणार आहे. आम्ही त्याच्यात सहभागी होऊन पुन्हा आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना तिसऱ्यांदी पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. वीस तारखेला लोकशाही दिनाच्या दिवशी, लोकमतदान दिनाच्या दिवशी आम्ही सर्वजण जास्तीत जास्त मतदान कसे होईल गावात आणि बुथावर ह्यासाठी आम्ही सर्वजण कार्यकर्ते प्रयत्न करून.
नमस्कार, मी गणेश घुगे, राहणार ढकांबे. आज केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये येऊन गेल्या. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व जनतेमधून ताईंना मिळतोय, परंतु काही काही लोक वावड्या उठवत आहे, कार्यकर्ते नाराज आहे, कोण राजीनामा देतंय, कोण बंड पुकारतंय, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं, थांबणाऱ्याला प्रचंड इच्छाशक्ती लागते आणि प्रचंड इच्छाशक्ती असलेली जनता ही आज मायबाप जनता नरेंद्रजी मोदी यांच्यावरती विश्वास ठेवून थांबलेली आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो, उडा उडाले ते कावळे, राहिले ते मावळे घेऊन या जनतेच्या भरोशावर, जनतेच्या आशीर्वादाने नरेंद्रजी मोदी हे पुन्हा एकदा भारताचे यशस्वी पंतप्रधान होतील, एवढंच सांगतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.